तीन ला शिवरे करत चहा सासवर करत गाड्या सुटल्या आणि या मैदानातील सेमी फायनल एक सुटला एक मध्ये सुंदर अशी लढत चालवली बैला बरोबर केस पणाला कोण होतं पहिल्या सेमी मध्ये गुलाला मानकरी अतिशय सुंदर अटी तटीची लढत अतिशय सुंदर आणि निर्वाद वरच्या असतपतीकडं वाटचाल सुरू झाली पहिला गुलाला चा मानकरी कोण सगळ्यांनीच बघितलं निकाल गेला तर आमच्या इकडं च्या कॅमेरामध्ये सुंदर अशी लढत झाली आज आपल्याला दादांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या, सुटल्या। मैदानातील सेमी फायनल दोन सुटला आणि दोन मध्ये बघा कशी काटा किरसी लढत चाले जिगरबाईला त्यावरती बसणारा मर्धानी जोकीचा खेळ कोण होतोय दुसऱ्या सेमी मध्ये फायनल चा रिपात्र अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत अट्टी आणि तटीची लढत झाली निकाल गेला पंचांकड कुणी बाजी मारली शेवटच्या क्षणाला यांचा या ठिकाणी तेजापार हॉटेल रुद्राटल यांचा मैदानातील सेमी फायनल तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते कोण होणार सेमी तीन मध्ये फायनल साडी पात्र बाईला बरोबर ड्रायव्हरचा सुरा केस पण आला अतिशय सुंदर त्यानं बऱ्याच मैदानात सिद्ध करून दाखवलं होतं परंतु गुलाल नशिबी लागत नव्हता आज करून दाखवलं असा हा या ठिकाणी जोड पाला आणि फायनल साठी पात्र ठरला अतिशय सुंदर जादू ठिकाणी उपस्थित झाले त्यांचा सुद्धा सहर्ष स्वागत आहे गाड्या सुटल्या सुटला या मैदानातील सेमी शार सुटला सेमी चार मध्ये सुंदर आणि अटी तटीची लढत पाहायला मिळते कोण होते सेमी फायनल चार मध्ये गुलाला साडी पात्र अटी आणि तटीची लढत पाहायला मिळते इथं काही घडू शकत शेवटच्या क्षणापर्यंत लढत अतिशय सुंदर आणि अटी तटीची लढत झाली बागा कशा लढती पाहायला मिळत प्रत्येक सेमी मध्ये खरोखर माणसांच्या छातीचं ठोक वाढवणारी लढत पाहायला मिली सेमी चार मध्ये सुटला सुटला या मैदानातील सेमी पाच सुटला लढत झाली पड्याल होते कात्रजकर आणि आड्याल होते गराडे भाऊदन दोघांच्यात दोघांच्या काटा किर अशी लढत झाली सुटला सुटला मैदानातील सेवी सहा सुटला आणि सहा मध्ये काटा किर्रशी लढत चालवली कोण होते सहाव्या सेवी मध्ये फायनल साडी पात्र भागा बहिले कशी पात्र ड्रायव्हर गाडी कशी आणतोय अटी आणि तटीची लढत अतिशय सुंदर आणि सणी काय झालं माळखाला या ठिकाणी परत उभारी दोनही बैल शेवटच्या क्षणाला हात चला की कोणी केली निकाल गेला कड़ अतिशय सुंदर सुंदर असे पात्र सुटला सुटला मैदानातील सेमी फायनल सात सुटला आणि सात मध्ये सुंदर अशी लढत चालली एक गाडी बाद झाली बाकी गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते कोण होत फायनल साडी पात्र फड्या लारा पडतोय अतिशय सुंदर आणि काट किर अशी दोन गाड्यात लढत झाली आड्याल होते दादांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हे मैदान या ठिकाणी आयोजित केलं गाड्या सुटल्या सेमी फायनल या मैदानातील आठ सुटला आठ मध्ये सुंदर असेल पाच गाडी आणि पाच गाड्या रणसंग्राम पाहायला मिळते कोण होते शेवटच्या सेमी मध्ये फायनल झाली पात्र अतिशय सुंदर बाख्या आणि सर्जाचा निर्वाद वरच्या 拉德·查利。